तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आपलं हृदय म्हणजे शरीरातील सर्वात महत्त्वाचं अंग आहे. जोपर्यंत हृदय ठोके देत आहे तोपर्यंत आपली हालचाल सुरू असते. त्यामुळे हृदयाची काळजी घेणे सगळ्यांच्या दृष्टीने आवश्यक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी अशा चार चाचण्यांबद्दल बोलणार आहोत ज्या अगदी सोप्या आहेत आणि आपण स्वतः करून घेऊ शकतो. या टेस्टमुळे आपल्याला हे समजेल की आपल्या हृदयाची तब्येत कशी आहे आणि भविष्यात हार्ट अटॅक येण्याचा धोका आहे का. या टेस्ट अशा आहेत ज्या वयाच्या तीस ते पन्नास वर्षाच्या लोकांसाठी विशेष उपयुक्त ठरतात, कारण या वयोगटात केलेल्या चाचण्यांमधून मिळणारी माहिती अधिक अचूक असते. तीस वर्षाखालील लोकांमध्ये हार्टच्या समस्या तुलनेत कमी प्रमाणात आढळतात, त्यामुळे तिथे चाचणी करून काही सापडेलच असं नाही. पण याचा अर्थ असाही होत नाही की त्या वयोगटातल्या लोकांनी चाचण्या करूच नाही. काही चाचण्या त्या वयोगटात सुद्धा आवश्यक असतात आणि त्या सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर एखादा तीस वर्षाखालील व्यक्तीने ही टेस्ट केली आणि काहीच सापडलं नाही तर ते स्वाभाविक आहे. उलट पन्नास वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांमध्ये आजाराचं प्रमाण अधिक असतं, त्यामुळे तेथे तपासणी करताना अधिक खोलात जाऊन तपासणी करणं गरजेचे असते. मित्रांनो, आज आपण फक्त स्कॅनिंग टेस्ट म्हणजे सुरुवातीच्या चाचण्यांबद्दल बोलणार आहोत, ज्या आपल्याला हार्ट अटॅक किंवा इतर हृदयविकारांचा धोका किती आहे हे समजण्यास मदत करतात. चला तर मग वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिली चाचणी आहे ती ब्लड प्रेशर म्हणजेच रक्तदाब तपासणी. ब्लड प्रेशर ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला सहसा जाणवत नाही. बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की आपला बीपी नॉर्मल असेल, पण ते केवळ मोजल्यावरच कळतो. मित्रांनो, बीपी कधीही लक्षणं देऊन येत नाही, तर तो हळूहळू शरीरामध्ये वाढतो आणि आपल्याला कळत नाही. म्हणून प्रत्येकाने वर्षातून एकदा तरी आपलं ब्लड प्रेशर चेक केला पाहिजे. विशेषतः वय तीस ते पन्नासच्या दरम्यान असाल तर हे अजिबात टाळू नका. जर बीपी मोजताना वरची सिस्टॉलिक रिडिंग ही एकशे तीस पेक्षा जास्त येते तर ही गोष्ट गांभीर्याने घ्या. अशा लोकांनी दर महिन्याला किंवा पंधरा दिवसांनी आपला बीपी तपासला पाहिजे, कारण जर हा ट्रेंड सतत सुरू राहिला तर भविष्यात हृदयविकाराचा धोका निश्चित वाढतो. मित्रांनो, एका गोष्टीकडे आपलं विशेष लक्ष असलं पाहिजे, ते म्हणजे ब्लड प्रेशर. सहसा थंडीच्या दिवसात बीपी वाढण्याचा ट्रेंड दिसतो, पण याचा अर्थ असा नाही की उन्हाळ्यात बीपी वाढत नाही. त्यामुळे ऋतू कोणताही असो, वर्षातून एकदा तरी प्रत्येकानं आपलं बीपी मोजून घ्यायला हवा. आता काही लोक आहेत ज्यांचा बीपी एकशे ऐंशी सुद्धा असतो, पण ते अजिबात दवाखान्यात जात नाही, औषधे घेत नाही. त्यांना सांगितलं जातं की नियमित बीपी तपासा, औषधं घ्या, पण ते दुर्लक्ष करतात आणि मग एक दिवस अचानक हृदयविकाराच्या तक्रारीसह हे लोक हॉस्पिटलमध्ये दाखल होतात. मित्रांनो, सगळ्यांचाच आपल्या शरीराविषयीचा दृष्टिकोन वेगळा असतो, पण ज्या व्यक्तींना आपलं आरोग्य खरंच महत्त्वाचं वाटतं, विशेषतः जे वयाच्या तीसच्या पुढे गेले आहेत, त्यांनी वर्षातून एकदा तरी आपलं बीपी नक्की तपासावा.
बीपी मशीन घरी असणं ही एक चांगली सवय आहे, त्यामुळे वेळोवेळी मोजता येते आणि धोक्याची घंटा वाजण्याआधीच सावध होता येतं. आता वय तीस वर्षाखालील लोकांबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी पाच वर्षात एकदा बीपी तपासणं पुरेसं आहे, कारण त्या वयोगटामध्ये बीपी वाढण्याचा धोका तुलनेने खूप कमी असतो. पण हल्लीच्या जीवनशैलीमुळे हे चित्रही झपाट्याने बदलत आहे. आजकाल लहान मुलांमध्ये अगदी दहा, बारा, पंधरा वर्षाच्या वयात उच्च रक्तदाब दिसतोय. हे गंभीर आहे. त्यामागचं एक मोठं कारण म्हणजे मेटाबॉलिक सिंड्रोम, ज्याबद्दल मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेले आहे. तो व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. मित्रांनो, दुसरी चाचणी आहे ती म्हणजे ॲक्सिडेंटेड लिपिड प्रोफाईल. साधारणतः लिपिड प्रोफाईल करतात, पण त्यात मर्यादित गोष्टी तपासल्या जातात, जसं की total cholesterol, L D L म्हणजेच वाईट कोलेस्ट्रॉल आणि एच डी एल म्हणजेच चांगलं कोलेस्ट्रॉल. पण आपण इथे ॲक्सिडेंटल लिपिड प्रोफाईलबद्दल बोलतोय. ही थोडी अधिक सखोल तपासणी असते. या चाचणीत दोन अतिशय महत्त्वाच्या गोष्टी तपासल्या जातात, त्या म्हणजे ए पी ओ ए आणि ए पी ओ बी. हे दोन्ही कॉम्पोनंट्स आपल्याला एकसारखीच माहिती देतात की आपल्या एल डी एल पार्टिकलचा आकार काय आहे. कारण जर एल डी एल पार्टिकलचा आकार खूप छोटा असेल तर त्याचा नसा ब्लॉक करण्याचं प्रमाण जास्त असतं. यालाच ॲथेरोक्लेरोसिसचा धोका म्हणजेच रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज तयार होण्याची शक्यता असं म्हणतात. म्हणून जेव्हा तुम्ही कोलेस्ट्रॉलची टेस्ट करता तेव्हा डॉक्टरला विचारून ॲक्सिडेंटल लिपिड प्रोफाईल चेक करून घ्या. ही एक चांगली सवय आहे. विशेषतः जे लोक मधुमेह, बीपी किंवा वजन जास्त असलेल्या कुटुंबातून आले आहेत त्यांच्यासाठी तर ही चाचणी अत्यावश्यक आहे. ही तपासणी वर्षातून एकदा करणे पुरेसं आहे. खास करून तीस ते पन्नास वयोगटांसाठी खूप महत्त्वाचं आहे. तिसरी टेस्ट किंवा तपासणी म्हणजे H B A one C. खूप लोकांना वाटतं की H B A one C ही एक टेस्ट फक्त साखर मोजण्यासाठी असते, पण या टेस्टमधून आपल्या शरीरातील तीन महिन्यातील ब्लड शुगरची सरासरी पातळी आपल्याला समजत असते. मित्रांनो, हिमोग्लोबिन हे आपल्या रक्तात साखरेला चिटकतं आणि H B A one C या टेस्टमध्ये त्या चिटकलेल्या शुगरचं प्रमाण कळतं. या टेस्टमुळे केवळ डायबिटीजच नव्हे तर हृदयविकाराचा धोका किती आहे हेही कळू शकतं, कारण सतत वाढलेली साखर नसांवरती परिणाम करीत असते. एच बी ए वन सीचं नियमित निरीक्षण करणं हे मधुमेह व्यक्तींसाठी तर आवश्यक आहे, पण हृदयविकाराचा धोका असलेल्या लोकांसाठी खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाची टेस्ट म्हणजे नॅड. आपण आजवर जी टेस्ट पाहिल्या त्या सगळ्या अंदाज वर्तवणाऱ्या टेस्ट होत्या, म्हणजे तुम्ही किती धोका असलेले आहेत याचा अंदाज. पण शेवटी चाचणी म्हणजे थेट नसांमध्ये ब्लॉकेज आहे की नाही ही सांगणारी टेस्ट म्हणजेच ही NAD testing, non invasive atherosclerotic diagnostic testing. या टेस्टला रॅडिएशन लागत नाही, रक्त काढावं लागत नाही आणि ही टेस्ट पूर्णपणे सुरक्षित आहे. एन ए डी टेस्टमध्ये काय तपासलं जातं तर या टेस्टमध्ये आपल्या शरीरातील सात प्रमुख रक्तवाहिन्यांचं परीक्षण केलं जातं. कॅरोटिड आर्टरी डॉपलर म्हणजेच मानेतून मेंदूकडे जाणारी रक्तवाहिनी, टू डी इको टेस्ट यामध्ये हृदय आणि महाधमनी तपासली जाते. रेनल आर्टरीज या दोन्ही किडनीकडे जाणाऱ्या रक्तवाहिन्या यामध्ये तपासल्या जातात. फेमोरल आर्टरीज म्हणजे पायातील मुख्य रक्तवाहिन्या यामध्ये तपासल्या जातात. इलिक आर्टरीज पेल्व्हिक भागातील रक्तवाहिन्या यामध्ये तपासल्या जातात. मित्रांनो, या टेस्टमध्ये कुठेही ब्लॉकेज नसेल तर समजून घ्या तुमचं हार्ट सुरक्षित आहे. तर जर कुठे ब्लॉकेज सापडलं तर पुढे सिटी कॉर्डिनरी अँजिओग्राफी किंवा ट्रॅडिशनल अँजिओग्राफी करायला डॉक्टर सांगतात. म्हणजे रोग किती गंभीर आहे ते आपल्याला कळत असतं. मित्रांनो, टू डी इको या टेस्टचा ॲडव्हान्टेज काय असतं तर ही टेस्ट हृदयाचं कामकाज तपासते. हृदयाची भिंत कमकुवत झाली आहे का, कुठं होल आहे का, हार्ट व्हॉल्व्ह किंवा झडपा योग्य प्रकारे काम करताय का, हृदयामध्ये इतर दोष आहे का, हे सगळं एकाच टेस्टमध्ये समजतं. मित्रांनो, शेवटी काय ते एक लक्षात ठेवायचं, जर तुमचं वय तीस ते पन्नास वर्षादरम्यान आहे तर या चारही टेस्ट तुम्ही करून घ्यायचं आहे. मित्रांनो, पहिली टेस्ट तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ब्लड प्रेशर, दुसरी आहे extended lipid profile, H B A one C आणि नॅट टेस्टिंग. या टेस्ट वेळेत केल्या तर हार्ट अटॅक, लकवा आणि इतर गंभीर आजार टाळता येतो. कारण एकदा ब्लॉकेज झाल्यावर अटॅक आला की आयुष्य वाढणं कठीण होतं, पण जर वेळेत लक्ष दिलं तर तो रोग टाळता येतो. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काही ना काही नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.